आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार मित्रो, मी सर्पमित्र कुमार सदाशिव, माझे सहकारी सर्पमित्र सूरज सदाशिव व सर्पमित्र सुनील राजूरकर व सर्पमित्र संदीप शिवकर. काही क्षणामध्ये आपल्याला कौलखेडेतून एक कॉल आला होता. तर घटनास्थळी पोहोचताच आपण हे दोन कवड्या जातीचे साप रेस्क्यू केला. याला trinket snake, sorry wolf snake असे म्हणतात. हा जो साप असतो मित्र, हा भिंतीवर चढतो आणि या सापाचं जे प्रमुख खाद्य आहे हे जे आहे हे पाला असते. पालीच्या शोधामध्ये हा आपल्या भिंतीवर चढतो आणि ज्या ठिकाणी विटा वगैरे जे गंज असतात त्या ठिकाणी हा राहतो. पाहू शकता, हे दोन मेल फिमेल आहेत आणि लवकरात लवकर चावणारा साप असतो.